नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन योजनेवर महत्त्वपूर्ण अपडेट. पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा सरकारने केलेली आहे. या नवीन निर्णयामुळे आता लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे. या महत्त्वपूर्ण बदलांची माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार आता पेन्शनधारकांना त्यांची मासिक पेन्शन प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी नियमितपणे मिळण्याची खात्री देण्यात आलेली आहे आणि ही व्यवस्था लाभार्थ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. नवीन नियमानुसार जारी केलेल्या परिपत्रकात असे स्पष्ट केले आहे की पेन्शनची रक्कम आता महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे आवश्यक असणार आहे. या निर्णयामागे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. आदेशाची अंमलबजावणी होण्यासाठी आता कार्यालयांना विशेष जबाबदारीही देण्यात आलेली आहे. त्यांनी पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांशी समन्वय साधून पेन्शन वेळेवर वितरित होण्याची खात्री करायची आहे. या नवीन व्यवस्थेमुळे आता पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होणार आहे. नवीन नियमामध्ये एक महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. जर कोणत्याही कारणास्तव पेन्शन वितरणास विलंब झाला तर संबंधित बँकेला लाभार्थ्यांना वार्षिक 8% दराने आता व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागेल आणि ही रक्कम थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन आता वेळेवर मिळण्याची खात्री मिळालेली आहे. विलंब झाल्यास नुकसान भरपाईची तरतूद ही एक महत्त्वपूर्ण सुधारणा असणार आहे. पेन्शनधारकांनी या नवीन व्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे बँक खाते आणि इतर आवश्यक कागदपत्रे आता अद्ययावत ठेवावीत. कोणतीही अडचण आल्यास त्वरित EPFO कार्यालयाशी संपर्क साधावा, असेही आवाहन निर्णयात केलेले आहे.